सार्थ बोध दशक बारावा समाज दुसरा प्रत्यय निरूपण श्रीराम ऐका हो स्त्री पुरुष हो सुचितपणे पाहो अर्थांतर काय म्हणते वासना काय कल्पिते कल्पना अंतरीचे तरंगनाना प्रकारे उठती बरे खावे बरे जेवावे बरे ल्यावे बरे नेसावे मनासारखे असावे सकल काही ऐसे आहे मनोगत तरी ते काहीच न होत बरे करिता अकस्मात वाईट होते एक सुखी एक दुखी, प्रत्यक्ष वर्तते लोकी कष्टी होनी प्रारब्धावरी घालिती ती अचूक यत्न करवेना, मनोन म्हणून केले ते सजेना आपला अवगुण जाणवेना काही केल्या जो आपला आपण नेणे तो दुसऱ्याचे काय जाणे न्याय सांडिता दैन्यवाने होती लोक लोकांचे मनोगत कळेना लोकांसारखे वर्तवेना मूर्खपणे लोकिना ना कलह उठती मग ते कल वाढती परस्परे कष्टी होती प्रयत्न राहतांती श्रमची होये ऐसी नव्हे वर्तणूक परीक्षा नाना लोक समजले पाहिजे नेमक जयाचे तयापरी शब्द परीक्षा अंतर परीक्षा काही एक कळे दक्षा मनोगत नत द्रक्षा काय कळे दुसऱ्या सह शब्द ठेवणे आपला काही पक्ष घेणे पाहो जाता लौकिक लक्षणे बहुते कैसी लोकी बरे म्हणावया कारणे भल्यास लागते सोसणे न सोसिता भंडवाणे सहजची होय आपणास जे माने ना तेथे कदापि राहावे ना उरी तोडून जावे ना कोणी बोलतो खरे चालतो खरे तयास मानिती लहान थोरे न्याये अन्याये परस्परे सहजची कळे लोकांस कळे ना तवरी, विवेके क्षमा जो न करी ते करिता बराबरी होत जाते जवरी चंदन झिजेना तव तो सुगंध कळेना चंदना वृक्षनाना सगट होती जव उत्तम गुण न कळे तो याजनास काय कळे उत्तम गुण देखता निवळे जगदांतर जगदांतर निवळत गेले जगदांतरी सख्य झाले मग जाणावे ओळले विश्वजन जनी जनार्दन ओळला तरी काये उणे तयाला राज राखावे सकळाला कठीण आहे पेरिले ते उगवते उसणे द्यावे घ्यावे लागते वर्म काढिता भंगते परा लौकिकी बरेपण केले सौख्य वाढले पुत्रासारखे आले प्रत्योत्तर हे आवघे आपणाच पाशी बोल बोल नाही शिक वावे आपल्या मनासी क्षण क्षणा खळ दुर्जन भेटला क्षमेचा धीर बुडाला तरी मौनेची स्थळ त्याग केला पाहिजे साधके। लोक नाना परीक्षा जाणती अंतर परीक्षा नेणती तेने प्राणी करंटे होती संदेह नाही आपणास आहे मरण म्हणून राखावे बरेपण कठीण आहे लक्षण विवेकाचे थोर लहान समान आपले पारखे सकळ जन चढते वाढते सनिधान करिता बरे बरे करिता बरे होते हे तो प्रत्ययास येते आता पुढे सांगावे ते कोणास काय हरि कथा निरूपण बरेपणे राजकारण प्रसंग पाहिल्या विण सकळ खोटे विद्या उदंडची शिकला प्रसंग मानची चुकतची गेला तरी मग ते विद्येला कोण पुसे इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे प्रत्ययनिरूपणनाम दुसरा श्रीराम श्रीराम श्रीराम